सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. शुभ सकाळ. कालचा व्हिडिओ तुम्ही सर्वांनी बघितलाच असेल. एक दोन तीन दिवसाच्या पिरियडमध्ये तुम्ही मा म्हणजे मी जरा गॅप घेतला आणि त्यानंतर तो व्हिडिओ टाकलेला होता, कारण मुंबईची लाईफ एकदम धावपळीची आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इतर लोकांनी किंवा इतर लीडरनी तुम्हाला जसं अंधारात ठेवलं तसं मला अंधारात ठेवायला आवडत नाही. त्यामुळं आपलं चॅनल इन फ्रंट आहे आणि त्यामुळं तुमचा विश्वास आपल्यावर बसलेला आहे. तर तो आभारी राहण्यासाठी कालचा व्हिडिओ होता. कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की अधिकारी आणि माझं बोलणं काय झालं ह्याच्यावरती फक्त त्यांचं आणि आमच्यातलं संभाषण आणि त्यांची उत्तरं हा खूप महत्त्वाचा विषय होता आणि तो तुमच्यापर्यंत मांडलेला आहे. त्याच्यामध्ये नव्वद टक्के लोकांनी पॉझिटिव्ह उत्तर दिलं, दहा टक्के लोकांनी वेगळी उत्तर दिली. तिकडे लक्ष देणं गरजेचं नाही, कारण समाजात ती लोकं पाहिजेत निगेटिव्ह, त्याशिवाय आपली प्रगती होत नाही. हा निसर्गाचाच रूल आहे अशा पद्धतीनं. सो आज मी तुम्हाला सांगितलेलं की आमची पुढची वाटचाल काय असणार आहे किंवा पुढची आपलं काय असणार आहे, की कंडिशन काय असणार आहे, की आपल्याला कसं फेस करायचं आहे. आता ती पुढची कंडिशन आहे ती मी थोडक्यात सांगणार आहे, परफेक्ट सांगणार नाही आहे. कारण की एक गोष्ट मी करू नका म्हणलं की ती गोष्ट तुम्ही हजार लोकांपर्यंत तुम्ही पोचवत आहे, म्हणजे लीडर असू दे आणि कुणी असू दे, तुम्हाला ती करू नका म्हणलं की ती लगेच वाऱ्यासारखी पसरवत आहे. थोडंसं संयम राखा, थोडंसं पोटात ठेवा, पोटामध्ये आणू नका आणि बाहेर टाकूच नका. थोडे दिवस थांबा म्हणून सांगतोय, ठीक आहे. सो तुमच्यावर आपला विश्वास आहे, त्यामुळं आम्ही तुम्हाला सांगत आहे, कारण की मी अलीकडच्या काळामध्ये तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये आलो. त्याच्या आधी लढा हा आपला वैयक्तिक होता, तुम्हाला सर्वांना माहीत आहे. सो तुमच्यावरती ज्यांच्यावरती विश्वास ठेवला आहे त्या लीडरांना सुद्धा विश विनंती आहे की तुमच्या पोटात सगळ्या गोष्टी राहायला पाहिजेत, राहायला पाहिजेत. मी कालचा व्हिडिओ पब्लिश केला आहे. आणि विश दुसरा गोष्ट म्हणजे दिवसागणित कुणालाही अपडेट भेटत नाही. एक गोष्ट मिळवायची असेल तीन चार दिवस, तीन चार दिवसाचा पिरियड किंवा आठवड्याचा पिरियड पण लागतो, त्यामुळे तेवढ्यापर्यंत थांबायला पाहिजे. ती एक गोष्ट आहे. दुसरी गोष्ट मी आज जी बा मांडणार आहे तुमच्यापर्यंत ती म्हणजे कोणतरी यूट्यूबवाले आहेत ऑदर, नाव कुणाचं माहीत नाही, कारण की आपली त्यांच्याशी काय ओळख नाही आहे, पण ते आपल्याला ओळखतात सगळेजण. कारण मुंबईच्या भेटीनंतर सगळ्यांचं माझं परत नाव महाराष्ट्रभर झालं वेटिंगच्या मुलांमध्ये. विषय असा आहे, आपलं पुढचं प्लॅनिंग मी फक्त टप्प्यानं सांगणार आहे, परफेक्ट नाही सांगणार कोणाला. त्यामुळे ते कार्यक्रम जो पण होत नाही तो पण आम्ही काय सांगणार नाही आहे, वैयक्तिक बोलतोय. कारण की विषय असा आहे की बाकीचे यूट्यूबर किंवा अदर कोणतरी आहेत जे आमचं नाव सांगून, वेटिंगवाल्या मुला मुलींचं नाव सांगून किंवा वेटिंगवाल्यातल्या लीडरांचं नाव सांगून पाचशे रुपये, दोनशे रुपये, शंभर रुपये गुगल पे करा, मुलांसाठी नाश्त्याला पाहिजे, ह्याला पाहिजे, त्याला पाहिजे, त्याच्याशी आमचा काही संबंध नाही आहे. दुसरी गोष्ट, मास्टर विशाल सर या चॅनलला आज तागायत कुणाकडेही एक रुपया मागितलेला नाही आहे, याची नोंद घ्यायची आहे. हा व्हिडिओ हा परफेक्ट दोन गोष्टी आहेत त्या मी आता पूर्ण तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे.
सो चॅनलवर जे नवीन असेल त्यांना विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा चॅनल किती महत्त्वाचा आहे ते येणाऱ्या एक दोन दीड महिन्यामध्ये तुम्हाला कळून जाईल. विषय हा आहे तर जोपर्यंत आपण एखादी गोष्ट मिळवत नाही, जोपर्यंत एखादी गोष्ट आपण ती करून दाखवत नाही, तोपर्यंत आपण त्याचं गावगाजा आम्ही करत नाही. संपला विषय. अशा पद्धतीनं भेट झाली, भेटीमध्ये ज्या गोष्टी आम्हाला पटल्या नाहीत, मेन मुद्द्याला येतोय, भेट झाली, भेटीमध्ये अधिकाऱ्यांनी सांगितलेल्या काही गोष्टी आम्हाला पटल्या नाहीत. त्याच्या आधी मास्टर विशालनी एक दहा दिवस अगोदर खेळी खेळली होती आणि त्याचं उत्तर तुम्हाला थोड्या दिवसामध्ये येईल, एक आठवड्यामध्ये. मी सांगितलं थोडक्यात सांगणार आहे, मी परफेक्ट कोणालाही सांगणार नाही. एक दहा दिवसामध्ये त्याचं उत्तर आलं की पुढची जी गोष्ट आहे ती आम्हाला चॅलेंजिंग असेल आणि महाराष्ट्र शासनाला सुद्धा ती चॅलेंजिंग असेल, याला म्हणायचं लीडर. आता ते दहा दिवसामध्ये आम्ही सुद्धा आतुरता आहे त्या गोष्टीची की आमच्या बाजूने ती तो मुद्दा आमच्या बाजूने यावा आणि जे काय अधिकाऱ्यांनी सांगितले की बाबा एवढं एवढं असं असं होतं आणि एवढं आम्ही केलेलं आहे आणि त्याच्यापेक्षा जर वेगळं आम्हाला उत्तर भेटलं तर शंभर टक्के आपल्याला न्याय भेटला म्हणून समजून जावं. ओके, मग त्या गोष्टीची आम्ही वाट बघतोय. ही असेल आमची पुढची वाटचाल. म्हणजे आम्ही दावा करणार कशा पद्धतीनं, जो आम्हाला उत्तर येईल त्या उत्तरावरती एक फाईल तयार करणार, फाईल आम्ही सादर करणार. जे कोणी गृहराज्यमंत्री असतील किंवा मुख्यमंत्री असतील त्यांच्याकडे आम्ही दावा करणार की आमच्या भेटीमध्ये आम्हाला ही गोष्ट सांगितली आणि लिगली ही गोष्ट आहे, त्यामुळे आम्हाला ती गोष्ट पाहिजे म्हणजे पाहिजे आणि त्याच्यावरती ह्या मुलांचा दावा होऊ शकतो. बाकीच्या सुद्धा आणि बाकीचं सगळी लेटर वगैरे सगळे तयार आहेत माझे वैयक्तिक. मी कुणालाही कुठल्याही टेलिग्राम चॅनलवरती माझ्या टेलिग्राम चॅनलवरती वगैरे कुठेही शेअर करायला नाही. सो पुढचं जो नियोजन आहे ते माझं अशा पद्धतीनं असणार. थोडक्यात मी कुणालाही सांगणार नाही, कुणीही असू दे, मग तो कुठलाही लीडर असू दे किंवा महाराष्ट्रातला कुणीही असू दे, कारण की ह्या गोष्टी तुमच्या चुकल्या म्हणजे तुम्ही पब्लिसिटी भरपूर केला आहे, तुमचं काम कमी आणि पब्लिसिटी जास्त अशा पद्धतीनं झालेलं आहे. सो काम जास्त करा, पब्लिसिटी शेवटी करा सगळ्या गोष्टी मिळाल्यानंतर. दुसरी गोष्ट, ज्या गोष्टी खऱ्या आहेत त्या गोष्टी खरी सांगायला शिका. त्याच्यामुळे विद्यार्थ्या चार विद्यार्थी जुळतील तुमच्यासोबत, ते आयुष्यभर राहतील. तुम्ही चारशे घेऊन हिंडा लागलाय आणि तुम्ही शेवटच्या टप्प्यापर्यंत जर खोटं बोलत असाल तर ही गोष्ट एकदम चुकीची आहे, एकदम चुकीची आहे. ॲज अ लीडर म्हणून, एक लीडर म्हणून तुम्ही ही गोष्ट खूप चुकीची आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे इथून पुढे सांगत असताना विद्यार्थ्यांना प्रॉपर इन्फॉर्मेशन दोन चार दिवस दोन चार दिवस वाटलं स्पेस पडू दे, पण उगाच वेळ घालू नका. दुसरी गोष्ट, जसं मगाशी मी बोललो, ही गोष्ट मिळायला चार पाच दिवसाचा पिरियड चालू आहे आणि आताची जी अपडेट आहे ती घ्यायला मला दहा दिवस तरी लागतील, कारण खूप मोठा विषय आहे टोटली. कारण की ह्या गोष्टीचा रिझल्ट जर आपल्या बाजूने लागला तर आपण डायरेक्टली डायरेक्टली दावा करू शकतो. तर अशा पद्धतीने ते नियोजन आहे. त्यामुळे ह्या दहा दिवसामध्ये काय करणार आहे, दहा दिवसामध्ये मी सांगितलं तर मग दोन दोन तास व्हॉइस मी कॉल घेऊन का उपयोग नाही आहे, सगळ्यांची टाईमपास होऊन जाणार आहे, सगळंच होणार आहे. त्यामुळे लीडर लीडर जे जे भेटलेले होते त्यांना पण मी सांगितले की ह्या गोष्टी करत असताना तुमचं बाकीच्या गोष्टीकडे प्रॉपर लक्ष पाहिजे. जसं फिजिकल असेल, लेखी असेल, सगळं त्यांनी पण चालू केलेलं आहे. जे लीडर आहेत त्यांनी सुद्धा बाकी सगळं चालू केलेलं आहे. मुलांना पण रिक्वेस्ट आहे की मी सांगतोय म्हणून ऐका, ह्या गोष्टी ह्या सगळ्या सरकारच्या हातात आहेत, त्या हिसकावून घेणं किंवा त्या रितसर आणणं हे आपल्या हातात आहे. आपण तो प्रयत्न करत आहे, त्याच्या पुढचे सुद्धा टप्पा तयार झालेला आहे, पण ह्या गोष्टीला वेळ लागणार आहे. तोपर्यंत माझी विनंती आहे की तुम्ही ग्राउंड चालू करा, लेखी चालू करा, येणाऱ्या परीक्षामध्ये फेस करा, त्याच्यामुळे चांगले वेळ जाईल तुमची.
आता मी सांगितलं दहा दिवसांची अपडेट मिळणार आहे तुम्हाला दहा दिवसानंतर. तर दहा दिवस आपण कधी होणार कधी होणार कधी होणार असं म्हणत बसलो तर दहाव्या दिवशी आपल्याला मिळणारच आहे ना. पण नऊ दिवस तुम्ही का वाया घालवताय, नऊ दिवस तुम्ही काय वाया घालवताय हा विषय आहे. त्यामुळे ह्या नऊ दिवसाचं काम तुमचं प्लॅनिंग प्रॉपर करा आणि तयारी करा, तयारी चालू करा तुम्ही. दुसरी गोष्टीची खूप महत्त्वाचा विषय आहे. तुम्ही दहा दिवस जर टाइमपास केला तर परत पुढच्या भरतीला तुम्ही वेटिंगला पडणार याची शक्यता दाट आहे. बाकीची मुलं अशी पण आहेत की वेटिंगला लढतात, वेटिंगमध्ये आहेत, लढत आहेत, पण त्यांचं प्रॅक्टिस पण चालू आहे, त्यांचं स्टडी पण चालू आहे आणि सगळंच चालू आहे. त्यामुळे विनंती आहे की बाकीची मुलं बी प्लॅनवरती जाऊन तयारी चालू आहे, पण ए प्लॅनला सुद्धा सपोर्ट करत आहेत, अशा पद्धतीने नियोजन आहे. त्यामुळं असं म्हणू नका की सर तुम्ही परत मुलांना डायव्हर्ट करलाय, माझं मिनिंगच ते नाही आहे, कारण माझं वाक्य आणि माझा व्हिडिओ तुम्हाला कळत नाही, अक्षरशः ते लीडरला सुद्धा कळत नाही, मग लीडर दुसरंच काय तर बडवायला चालू करते, मग लगेच तुम्ही त्यांचंच असता ना, हां आज या सराला हे म्हणलं सरांनी, असा काही विषय नाही. मी कोणालाही नाव ठेवत नाही, मी विद्यार्थ्यांच्या बाजूने, मी लीडरच्या बाजूने आहे, त्यांच्या यशासाठी मी पण मैदानात आहे. अजूनसुद्धा मी त्याच पद्धतीनं स्टे आहे मुंबईमध्येच. सो कशा पद्धतीने नियोजन करायचं हे प्लॅनिंग ठरलेलं आहे. सो कोणीही काळजी करू नका, फक्त मी सांगतो त्या गोष्टी चालू करा. माझ्या मुलांनी जे आहेत परफेक्ट आपल्या गावचे वगैरे, त्यांनी ते नियोजन चालू केलेलं आहे, तुम्ही पण चालू करायला विसरू नका. ज्या गोष्टी हक्कानं न्यायानं आपल्याला भेटणार त्या भेटणारच आहेत, पण ह्या गोष्टी वेळ खावा आहेत, वेळ खावा आहेत एवढं लक्षात ठेवायचं आहे. सो हे झाले आपलं आजचा मुद्दा की पुढची स्टेप कशी असणार आहे. इन थोडक्यात सांगितलं, इन शॉर्ट सांगितलं मी. आणि ज्यावेळी आपल्याला यश भेटेल त्यावेळी मी परफेक्ट सांगेल. मी त्यावेळी तुम्हाला बोललो नव्हतं, पण मी नियोजन अशा पद्धतीने केलेलं होतं. चला, पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, मला ऐकायला भेटलं काही लोकांनी स्क्रीनशॉट पाठवलेत, काही लोकांनी प्रायव्हेट मेसेज पाठवलेत, काही लोकांचे ग्रुपमध्ये चर्चा चालू आहे की एक्स वाय झेडनं असं असं केलं आहे की बाबा तो म्हणतोय की वनरक्षक तलाठी पोलीस भरतीसाठी आमची पोरं मुख्यमंत्र्यांना भेटणार आहे आणि आम्हाला काय पाहिजे, आर्थिक मदत पाहिजे मुलांच्या नाश्त्यासाठी वगैरे वगैरे. एवढा मोठा ग्रुप आहे एक एक ठिकाणी मुलांचा, हजार दीड दीड हजार मुलं, तिथून तीन हजार चार हजार मुलं एका ग्रुपला आहेत. त्या मुलांना मुख्यमंत्री भेटत नाही आहे आणि हा तिघं चौघं घेऊन चाललाय मुख्यमंत्र्यांना भेटायला. साधी गोष्ट आहे. त्यामुळं आमच्याशी त्याचा काही संबंध नाही आहे. माझं वैयक्तिक कुणाला नाव सांगितलं कोणी, डायरेक्टली त्याला सांगा की सरांचा व्हिडिओ त्याला दाखवा, ह्याच्यामध्ये बघ विशाल सरांनी काय सांगितले. आणि दुसरी गोष्ट, आज सगळ्यात एवढं लढलोय मुलांपर्यंत, कुठल्याही मुलग्याला किंवा कुठल्याही मुलगीला किंवा कुठल्याही पालकाला एक रुपयाची मागणी मी स्वतः केली असेल तर त्याने स्क्रीनशॉट पाठवायचा मला, चॅनल ब्लॉक, चॅनल डिलीट, आजपासून तुमच्यासमोर दिसणार नाही हा माणूस. जे काय असेल ते स्वतःचं स्वतः केले, जे काय असेल ते सगळं. त्यामुळे एक विनंती आहे की कुणीही ल लुटू नका मुलांना, याचा गैरफायदा तुम्ही घेऊ नका, हे फ्रॉड तुम्ही करू नका, कारण की वेटिंगच्या मुलांचं आधीच आयुष्य बर्बाद झालेलं आहे. मग आर्थिक असेल, मानसिक असेल किंवा करिअरचं असेल, सक्सेसचं असेल.
त्यामुळे त्यामध्ये तुम्ही हातभार लावू नका परत आणि वाट लावायला की आम्ही पाचशे पाठवले सर. मुलींना जास्त करून मेसेज जातात, मुलींना मेसेज जास्त करून जात आहेत. दुसरी गोष्ट, भरपूर ग्रुप तयार होत आहेत टेलिग्रामला, ज्या गोष्टी पटत नाहीत तुमच्या तुमच्यातल्या, त्यामुळे फुटून सगळे ग्रुप तयार होत आहेत. त्या गोष्टी जरा बंद करा, त्या जरा बंद करा टोटली. कारण की प्रत्येकाचा वेळ दोन दोन तास, दीड दीड तास, तीन तीन तास या व्हॉइस कॉलमध्ये चालला आहे. काय गरज नाही आहे, काही गरज नाही. आणि जे लीडर आहेत ते सुद्धा वेटिंगलाच आहेत, जे लीडर आहेत ते सुद्धा वेटिंगलाच आहेत. त्यामुळे नोंद घ्या या गोष्टीची की बाबा तुम्ही प्रॉपर दुसरे बाहेरचे कोण नाही आहे, तुम्ही पण एक त्या मुलांसारखंच आहे. विषय असा आहे, खूप महत्त्वाचा विषय आहे. त्यामुळं कोणीही आपल्या चॅनलला किंवा बाकीच्यांनी माझं नाव सांगून वगैरे पैसे वगैरे मागितले तर त्याला सांगायचा, हा व्हिडिओ दाखवायचा, हे बघ याच्यामध्ये सरांनी काय सांगितलं आणि तुझ्याकडे तशी प्रूफ असेल तर मला पाठव, मी सरांना पाठवतो. सर तुम्ही बोललेलं होतं की चॅनल बंद करतो, विषय नाही, आपण चॅनल बंद करून टाकू. परत तुमच्यासाठी ऑनलाईन ऑफलाईन धडपडतो अजूनपर्यंत, मला यायची काही गरज नाही यूट्यूबला. सो अशा पद्धतीनं कोणीही लबडू नका, प्रॉपर इन्फॉर्मेशन घ्या. उतरा मैदानामध्ये, मुलांसाठी मुलांसाठी मैदानामध्ये उतरा आणि ते करा, तुमचं नाव होऊन जाईल. तुम्हाला पैसे मागायची गरज नाही, ते ऑटोमॅटिकली देऊन टाकते की सर तुम्ही आमच्यासाठी एवढं करताय तर हे घ्या आमच्याकडून तुम्हाला, हे घ्या आमच्याकडून तुम्हाला. अशी वेळ येऊ दे यासाठी तुम्ही धडपडा, नाहीतर तुम्ही जाणार तिघंजण तिथं मुख्यमंत्र्यांना, आमच्याच मुलांना फोन करून विचारणार की यांचा यांचा फोन नंबर आहे का, आम्हाला भेटायचं. मग तुम्हाला जर प्रॉपर भेटायचं आहे तर तुमचे टाईम वेळ फिक्स झाला नाही, तुम्ही तिथं पोचायला नाही आहे, उगाच कशाला धडक मारलाय, दाखवायला का फक्त आम्ही गेलतो पण आम्हाला मुख्यमंत्री भेटले नाहीत, पण आम्ही जाऊन आलो. पण मुलांनी पाच पाचशे रुपयाची सुद्धा मागणी केलेली आहे मुलींच्याकडं. काही मुलींनी पण मला सांगितले की सर माझ्याकडे पाचशे रुपये मागले आहेत, माझ्याकडे दोनशे रुपये मागले आहेत. हे चुकीचं आहे. बाकी सगळ्यांना सांगतोय, जो कोणी यूट्यूबवाले असेल, कोणी असू दे, कुठल्याही जिल्ह्यातला असू दे, तुम्ही असं मुलांसाठी लढू नका. तुम्हाला असं लढायला कुठल्याही मुलग्यांना सांगायला नाही, लक्षात ठेवा. आम्ही पण लढतोय, आम्हाला माहिती आहे, पण आम्ही कुठल्याही मुलग्याकडे एक रुपयाला, कुठल्याही मुलग्याकडे, पालकांकडे किंवा कोणाकडे एक रुपयाची मागणी करायला नाही आहे, समजलं का? सो हक्कासाठी त्यांच्या लढायचं असेल तर कोणताही विचार न करता त्यांना सपोर्ट कसा देता येईल त्यासाठी तुम्ही लढा, ते त्यासाठी एकत्र या. याचा पुढचे प्लॅन जे आहे ते पुढच्या दहा दिवसामध्ये मी सांगणार आहे. परंतु जे कोणी लोक मला मानतात त्यांना एक विनंती आहे, पुढचे नऊ दिवस वाया घालू नका. एक एक दिवस खूप महत्त्वाचा असतो तुमच्यासाठी, एक एक दिवस, एक एक सेकंड खूप महत्त्वाचा असतो. कारण की तुम्ही जर त्या नऊ दिवसामध्ये टाइमपास केला तर पुढच्या नऊ दिवस अगोदर तुम्हाला भरतीला उतरायचं आहे, पुढच्या नऊ दिवस अगोदर तुम्हाला भरतीला उतरायचं आहे आणि तिथं तुम्ही कमी पडणार, परत तुम्ही वेटिंगला पडणार. परत तुम्हाला माहिती आहे वेटिंग म्हणजे काय आहे, सगळ्यांना माहीत झालं. वेटिंगला राहणं म्हणजे एवढी सोपी गोष्ट नाही, सगळ्यांना माहीत झालं. त्यामुळे ह्या गोष्टीकडे जरा फोकस करा. मी सांगतोय म्हणून माझ्या विश्वास ठेवून काही मुलांनी, मला वाटतं शंभर एक मुलांनी परत पाऊल उचलले, शंभरपैकी प्लस मुलांनी पहिल्याच व्हिडिओमध्ये. आता हा दुसरा माझं सजेशन आहे, तुमच्यासोबत मी आहे, पण तुम्ही त्या गोष्टी करा. दिवसातून एक तास तरी ग्राउंड करू शकतोय आपण, दिवसातून तीन चार तास तरी रिडिंग करू शकतो. उरलेला वेळ आहेच ना वेटिंगला परत.
तुम्ही दिवस रात्र घरात बसून नुसत्या मोबाईलवरती voice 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 voice, नुसती भांडणं नुसती भांडणं, अरे दुसरा काही विषयच नाही. हे त्याचा बाप पडतोय, हे तिची आई काढतोय, ते त्याला शिव्या देते, ते त्याचं काय काय चाललंय ते कोणालाच कळणार. या गोष्टी टोटली बंद करा. सगळेच ग्रुप टोटली ब्लॉक करा थोडे दिवस आणि आपल्या आपल्या तयारीला चालू करायचं आहे. बाकी सगळ्या गोष्टी आहेत त्या पुढच्या येतील तुम्हाला, समजलं? सो लढत असताना ह्या गोष्टीकडे सर्वांनी सर्वांनी फोकस करा, लीडर पण असू दे किंवा विद्यार्थी पण असू दे. बाकीच्या गोष्टी इन शॉर्ट मी सांगितलेल्या आहेत तुम्हाला. दुसरी गोष्ट, काही तलाठी भरतीची मुलं आणि वनरक्षक भरतीची मुलं आहेत, त्यांचे प्रश्न खूप आहेत. सर तुम्ही काय अपडेटच देत नाही, फक्त वेटिंग वेटिंग पकडलाय. येस, आज संध्याकाळी तुमच्यासाठी परत एक व्हिडिओ होतोय, महत्त्वाच्या अपडेट तुमच्यापर्यंत द्यायचा प्रयत्न मी करतोय, समजलं? सो असं कोणी म्हणू नका की फक्त वेटिंगवाल्यांना सपोर्ट करतोय, मी तुमच्या पण बाजूने आहे, तुमच्यासोबत पण आहे, याची नोंद घ्यायची आहे. ओके, सो मी इथंच थांबतोय. कोणाला काही शंका असतील शंभर टक्के कमेंट करा. कालचा व्हिडिओ आणि आजचा व्हिडिओच्या कमेंट उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला रीड करून तुमच्या प्रश्नांची उत्तर मी देणार आहे. त्यामुळे प्रॉपर कमेंट करत असताना प्रॉपर कमेंट करा, तुम नक्की रिस्पेक्ट घेऊन तुम्हाला तो व्हिडिओ बनवला जाईल आणि तुमच्यापर्यंत उद्या सकाळी पोहोचवला जाईल, याची नोंद घ्यायची आहे. ओके, फक्त मी इथंच थांबतोय. तुम्हाला सर्वांना शुभेच्छा असतील. जय हिंद.